नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. मालपोहे अनेक प्रकारे केले जातात, पण आज आपण पारंपरिक मालवणी पद्धतीने मालपोहे बनवणार आहोत. हे मालपोहे खूप कमी साहित्यात आणि झटपट होतात. कोकणात गणपतीच्या सणाला किंवा श्रावणात हे बनवले जातात. मालपोह्यांसाठी मी इथे एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ओला नारळ घेतला आहे किसून, एक वाटी गूळ घेतला आहे, चवीपुरतं मीठ, एक टीस्पून जिरं लागणार आहे, एक टीस्पून वेलची पावडर आणि हाफ टीस्पून हळद लागणार आहे. आणि आपल्याला मालपोहे भाजण्यासाठी साजूक तूप लागणार आहे. पहा, इतक्या कमी साहित्यात आपण मालपोहे कसे बनवतो. रेसिपीला सुरुवात करू. मी इथे खोबरं मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं आहे. त्याचबरोबर जिरं, वेलची पावडर आणि अर्धा चमचा हळद हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आधी मी हे वाटून घेते. आता आपण जे गूळ घेतलं आहे त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे विरघळवून घ्यायचं आहे. एक वाटी गूळ घेतला आहे, तर सध्या आपण एक वाटी पाणी टाकूया आणि पाणी लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे, पाण्याचं काही प्रमाण नाही आहे. आता गूळ विरघळला आहे, तर हे पीठ घेतलं आहे गव्हाचं, त्यात चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि जे आपण खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते टाकूया. जिरं खोबऱ्याच्या वाटणामुळे ह्या मालपोह्यांची चव खूप छान येते. आता हे गुळाचं पाणी टाकूया. आधी पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे चमच्याने जमत नाही, हातानेच करावं लागेल. मी आधी हाताने मिक्स करून घेते आणि पाणी लागेल तसं घालून आपल्याला सगळ्या आधी गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, याची कन्सिस्टन्सी अशी की फ्लोई पाहिजे, म्हणजे आपल्याला तव्यावर ते चमच्याने टाकायचं आहे. डोस्याचं बॅटर असतं तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे हे आता पाच मिनिटं झाकून ठेवूया.
पाच मिनिटानंतर आपल्याला तवा गॅसवर ठेवायचा आहे आणि तूप लावून घ्यायचं आहे. मी इथे बिडाचा तवा घेतला आहे, तुम्ही नॉनस्टिक पण वापरू शकता. आता हे पीठ आपल्याला असं तव्यावर पसरवून घ्यायचं आहे, जास्त पातळ घालायचा नाही आहे आणि झाकून ठेवायचं दोन मिनिटं, म्हणजे एक बाजू व्यवस्थित भाजली की मग परतून घेऊया. पहा, जाळी पण छान पडते त्याला. दोन्ही बाजूला तूप लावून व्यवस्थित खरपूस भाजायचं. आता हा होत आलेला आहे, आपण काढून ठेवूया आणि दुसरा घालूया. गॅस सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे हाय फ्लेमवर तवा गरम करून घ्यायचा आणि नंतर मीडियम करून सगळे मालपोहे मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत. दोन्ही बाजूला तूप लावून व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आणि हे असेच खाल्ले जातात. आपण या प्रकारे सगळे करून घेऊया आणि तुम्ही एकदा करून पहा. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या ह्या पारंपरिक रेसिपीज आपल्या पुढच्या पिढीकडेही आपल्याला द्यायच्या आहेत, म्हणून आपण ह्या करत राहिल्या पाहिजेत.